वसुदेव सुतम देवम कंसचाणूरमर्दनम देवकी परमानंदम कृष्णम वंदे जगद्गुरु. भगवान श्रीकृष्णांना ज्या उपदेशामुळे आपण जगद्गुरुत्व पद दिलं तो उपदेश म्हणजे श्रीमद भगवद्गीता. ही भगवद्गीता आणि श्री विष्णू सहस्रनाम या दोन देणग्या ज्या अनमोल महाकाव्याने आपल्याला दिल्या ते महाकाव्य म्हणजे महाभारत. ज्ञानेश्वर माऊलींनी महाभारताला परमार्थाची जन्मभूमी असं म्हटलंय. या महाभारतामध्ये अनेक वेगवेगळी पात्र आहेत, वेगवेगळे कथाप्रसंग आहेत, माणसाचे अनेक नमुने आपल्याला तिथे पाहायला मिळतात. माणसांच्या स्वभावाप्रमाणे ती माणसं पराकोटीची स्वार्थी किंवा निस्वार्थी कशी होतात त्याचंही मार्मिक दर्शन महर्षी व्यासांनी तिथे घडवलेलं आपल्याला दिसतं. मात्र हे समजून घेतलं पाहिजे आणि ते समजून घेणारा श्रोता हा नेहमीच चांगल्या अभ्यासू वक्त्याच्या शोधामध्ये असतो. रत्नागिरीकरांच्या सुदैवाने दिनांक आठ जानेवारी ते बारा जानेवारी या काळामध्ये संध्याकाळी सहा ते दहा या वेळामध्ये कैलासवासी प्रमोद महाजन क्रीडा संकुलामध्ये महाभारत ऐकण्याचं एक छान आयोजन होत आहे. हरिभक्तीपरायण चारुदत्त बुवा आफळे यांच्या अभ्यासपूर्ण शैलीमध्ये आपल्याला ते सगळं ऐकायला मिळणार आहे. बुवांची कीर्तनं रत्नागिरीकर अनेक वर्ष ऐकतायत, त्यामुळे बुवांचा अभ्यास हे प्रकट व्हावे नाहीतर झाकून असावे हे स्वरूप कसं असतं हे मी सांगायची आवश्यकता नाही, सगळ्यांना माहितीच आहे. महाभारत मुळातून समजून घेणं हा योग खूप छान आलाय. इंग्रजी कालगणनेप्रमाणे दोन हजार पंचवीस हे वर्ष सुरू झालंय आता. या दोन हजार पंचवीस मधल्या अंकांची बेरीज केली तर ती दोन शून्य दोन पाच या बे सगळ्यांची बेरीज नऊ होते आणि नऊ हा परब्रह्माचा वाचक आकडा आहे. परब्रह्म समजून घ्यायला म्हणजे पूर्णांकापर्यंत जाण्यासाठी म्हणून या कीर्तन श्रवणाचा लाभ आपण सर्वांनी जरूर घ्यावा, बहुसंख्येने घ्यावा आणि आपल्याबरोबर आपल्या पुढच्या पिढ्यांना म्हणजे मुलांना, नातवंडांना अगदी आवर्जून तिथे घेऊन जावं, एवढीच मी आपणा सगळ्यांना सप्रेम विनंती करतो. जय श्रीकृष्ण, जय भारत.